नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊज डिझाईन. तर मैत्रिणींनो, ही पण मी ब्लाऊज डिझाईन तयार केलेली आहे. म्हणजे दिवाळीसाठी ज्या ऑर्डर्स आलेल्या आहेत त्या मी पूर्ण केलेल्या आहेत. तर बऱ्याच वेळा मी पूर्ण डिझाईन तयार कर करताना जो व्हिडिओ शूट करू शकत नाही, कारण आता इतकी गडबड आहे ना, त्यामुळे इच्छा असून सुद्धा, कारण बरेच कस्टमरला वेळेत कामं देणं गरजेचं आहे, कारण त्यांनी खूप म्हणजे आवडीनं साड्या घेतलेल्या असतात दिवाळीसाठी आणि आपल्याला जर द्यायला लेट झाला तर एखादी वेळेस त्यांना वाईट वाटू शकतं. त्यामुळं थोडंसं घाई गडबड असल्यामुळं मी पूर्ण व्हिडिओ शूट करू शकत नाही, पण म्हणलं निदान डिझाईन तरी आपण तुमच्याबरोबर शेअर करावा, यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर आपल्या मैत्रिणींना ह्याचा खूपच उपयोग होईल या दृष्टिकोनातून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघू शकता, जर सेम साडी असेल आणि आपल्याला प्रश्न पडतो की आता ह्याला डिझाईन काय बनवायची, ह्या पण कस्टमरने सांगितलं होतं की छान अशी बनवा, पण तुमच्या आवडीनं बनवा, माझं असं काही नाही. जे कायमचे कस्टमर असतात ना ते बराच वेळा म्हणतात की आम्हाला काही कळत नाही, तुम्हीच त्यात डिझाईन बनवा आणि छान अशी तुम्ही बनवू शकता. तर मी पानगळा तयार केलेला आहे आणि ह्याची जी साडी, ही डिझाईन जी बघता ना, ह्याची साडी सेम अशी आहे, म्हणजे जर जसा हा ब्लाऊज पीस आहे ना तशीच साडी आहे. तर ह्याच्यावर कॉन्ट्रास्ट कलर नाही. मग त्यावेळेस आपल्याला प्रश्न पडतो की डिझाईन कशी बनवायची. आणि नशिबानं म्हणजे ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस खूप मोठा होता, त्यामुळे बघू शकता मी अशी छान अशी फ्रील तयार केलेली आहे आणि पानगळा तयार करून मी असा छान असा लुक दिलेला आहे आणि कडेला मी अशी फ्रील दोन्ही साईडला लावलेली आहे आणि त्याच्यावरती अशी सुंदर लेस लावलेली आहे. पानगळ्याला पण मी अशी लेस लावून घेतलेली आहे. म्हणजे ही लेस जी आहे ना ती कशाला अनुसरून, म्हणजे काठ जे आहेत ना त्याला अनुसरून आणि मध्ये जे तुम्हाला असे छोटे छोटे गोळे दिसत आहेत ना त्याला अनुसरून मी ती लेस आणलेली आहे. बऱ्याच वेळा जसं परफेक्ट मॅचिंग होईल तसं आणा. काही काही वेळेस कॉपर कलर असतो, गोल्डन असतो आणि हा थोडासा सिल्वर आहे, म्हणजे सिल्वर पण नाहीये प्रॉपर, काळपट सिल्वर असा आहे. तर त्याला अनुसरून मी ही लेस आणलेली आहे आणि त्याला सुंदर असा अट्रॅक्टिव्ह लुक दिलेला आहे. आणि हे बघू शकता, हे छोटेसे का कापड थोडं शिल्लक राहिलेलं, मग त्याच्यापासून दोन असे सुंदर आणि नाजूक मी लटकन तयार केलेले आहे, कारण त्यांना बटबटीत लटकन नको होते, त्यामुळे नाजूक दोन लटकन तयार केलेले आहे. आता बरेच जण काय करतात की तयार लटकन आणण्याऐवजी कपड्यामध्येच लटकन तयार करतात, कारण हे खराब होत नाही. तुम्ही पाण्यात वापरा, कसंही वापरा, हे खराब होत नाही. त्यामुळे बरेच जण आता म्हणतात की कापडापासूनच तुम्ही सुंदर सुंदर लटकन बनवून त्याला लावा. तर ही बघू शकता, ही साडी आहे त्याच्यावरची आणि साडी सेम असा कलर आहे, बघू शकता निळा असा. आणि जो काटांना आपल्या बाहीला कलर आहे ना, हा इथं वरती साडीला आहे. मग अशा वेळेस आपल्याला पण प्रश्न पडतो की ब्लाऊज कसा बनवायचा, तर तुम्ही अशा पद्धतीचा नक्की ब्लाऊज बनवू शकता आणि त्याला अट्रॅक्टिव्ह लुक असा देऊ शकता. म्हणजे एक कलर जर असेल तर तुम्ही त्याला लेसचा वापर करून सुंदर अशी डिझाईन नक्की बनवू शकता. आणि ह्याला शॉर्ट बाह्या केलेल्या आहे, हा गळा ठेवलेला आहे मी नऊ इंच आणि त्याच्या खाली मी दोन्ही साईडला दोन लेअरमध्ये मी ही लेस जोडलेली आहे.
तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर अशा पद्धतीची नक्की डिझाईन तुम्ही बनवून बघा. खूप सोपी आणि खूप सिंपल आहे. ही ही डिझाईन मी अगदी पाच मिनिटात तयार केलेली आहे. जास्त ह्यालाही वेळ लागत नाही. कॅनव्हासचा सुद्धा मी वापर केलेला नाही. तर मैत्रिणी, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.